हातकणंगले तालुक्यातील khotwadi ग्रामपंचायतीच्या मुख्य रस्त्यावर सध्या कचऱ्याचे साम्राज्य पसरले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पण याकडे ग्रामपंचायतीचे मात्र दुर्लक्ष आहे. याबाबत वरिष्ठांकडून कोणतीही कारवाई होणार आहे हे पाहणे गरजेचे आहे. खोतवाडी गावातील मुख्य रस्त्यापासून गल्लीबोळापर्यंत सर्वत्र कचऱ्याचे ढीग निर्माण झाले असून दुर्गंधीमुळे रहिवाशांचे जनजीवन त्रस्त झाले आहे. गावात नियमित कचरा उठवण्याची व्यवस्था नसल्याने स्थानिक नागरिक रस्त्याच्या कडेला किंवा मोकळ्या जागांमध्ये कचरा टाकतात. त्यामुळे सांडपाण्याचा निचरा देखील विस्कळीत झाला असून डासांची उत्पत्ती झपाट्याने वाढली आहे. डेंग्यू, मलेरिया यासारख्या साथींचे आजार पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतीकडून कचरा व्यवस्थापनावर दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. अनेक वेळा ग्रामपंचायतीला निवेदने देऊनही कारवाई न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. गावात साफसफाईचा अभाव असून लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांचे आरोग्य धोक्यात आले आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या घोषणांनंतरही प्रत्यक्षात गावातील परिस्थिती पाहता प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उभे राहते. तरी याकडे स्थानिक प्रशासन व संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देऊन नागरिकांच्या आरोग्याशी होणारा खेळ थांबवावा अशी मागणी खोतवाडी नागरिकातून होत आहे. खोतवाडी हायस्कूल, मराठी शाळा, अंगणवाडी अशा सर्व शैक्षणिक ठिकाणी घाणीचे साम्राज्य वाढले असून या नागरिकांच्या मूलभूत प्रश्नाकडे ग्रामपंचायतीने पाठ फिरवली आहे. मात्र ग्रामपंचायतीच्या आर्थिक वर्षात अनेक मोठे मोठे खर्च स्वच्छतेवर लाखो रुपयांचा खर्च दिसून येत आहे.